फालतू धंदे नका करू. माझी हात जोडून विनंती, लोक मरताना मी मडीवर लुळी खाता काय?
मागे घ्या बरं थोडं मुंडे, थोडं माग.
मग आतापर्यंत का पैसे दिले नाही? घेतला का पंचनामा? आहे का का हात हातात आला तिथं? गोरगरीब लोकांना अशा परिस्थितीमध्ये आणि तुम्ही परळीमध्ये येत म्हणजे काय झाले का सगळे मालक? असं नका करू. का बोलू? रिस्पेक्टली सगळ्याला इज्जत करतो मी. अधिकारीची रिस्पेक्ट करायची सवय आहे आम्हाला, आम्हाला संस्कार आहेत. पण तुम्हाला असे कसे संस्कार आहेत? चोवीस तासाच्या आत पाच हजार रुपये द्यायला पाहिजेत. मग आता आपण कालपर्यंत दिले नाही, आजपर्यंत
काल सगळे झालं, काल रात्री आपल्या याद्या झाल्या आता कंप्लीट दोनशे बावन्न हा सगळं आता संध्याकाळपर्यंत यादा चिठी येणार.
झाल्यात ना. मग आता इथे पैसे कधी देणार? आज यांचे अकाउंट, एक मिनिट, अकाउंट नंबर घेतलेत का?
किती आज घेऊ
अरे
हा, नुसतं नाव लिहून
का?
ते तुम्ही तलाठी आहेत ना,
घेतले.
मंडळ
मंडळ अधिकारी आहेत, दर्शन देऊ का?
मंडळ फक्त नाव लिहिले.
ते शिंदे साहेब इकडे पुढे.
तू तर माग मागच लपायला लागले.
ते शिंदे तर असं आहे, नुसते यादीला पैसे मागतात ते.
काय केलं तुझं? एक मिनिट थांबा हो. कशाला पैसे मागतो?
नाही साहेब,
कुठलं गाव आहे? पैसे कशाला घेता?
नाही
फालतू धंदे नका करू. माझी हात जोडून विनंती, लोक मरताना मी मडीवर लुळी खाता काय?
मागे घ्या बरं थोडं मुंडे, थोडं माग.
मग आतापर्यंत का पैसे दिले नाही? घेतला का पंचनामा? आहे का का हात हातात आला तिथं?
मोबाईल हिंदी मोबाईल.
पंचनाम्याला फक्त ते नाव लिहून घ्यायले, बाकी काहीच नाही. अकाउंट
ते कोण
नाही, नाव
नंबर नाही, काही नाही.
बघताय त्याच्याकडे बघू नको.
नाही, पंचनामा घेतलाय.
मोबाईल वर नाव लिहून घ्या साहेब.
नाही नाही, पंचनामा केलाय.
ते बी मोबाईलला टाईप करून
नाही, मला एक
पंचनामा
घ्यायलेत नाव.
मिनिट, एक मिनिट, मला मला ह्याचा रिपोर्ट कुठे आहे आणि काय केलं त्याच्याकडे?
द्या रुपये द्या.
आम्हाला यार मी ना तुम्ही जातो, मग तुम्ही करा.
मुंडे पाठीमागे सगळे येते फ्रेम.
काय रिपोर्ट केलाय तुम्ही? तुम्ही मला दोनशे लोकांची यादी जी दिली म्हणता त्यांनी, ह्यांनी काय रिपोर्ट केलाय, काय पंचनामा केलाय? कुठे? तुम्ही मंडळ अधिकारी इथे आहेत का?
ते लिस्ट द्या ना ग्रामसेवक साहेब, लिस्ट आहे चालून घ्या इकडे या.
तुम्ही असं काय करताय? असं काय करताय? काय जाणे बघा, त्याच्यात जर कुठं राजकारण तुम्हाला करायचं असेल शिंदे, तुम्ही सोडणार नाही.
नाही, कारण नाही.
हा, मग काही लोक मला, मी इथे यायचं कारण असं की मला येताना इथून तिथून लोक म्हणतात की तलाठी इथं राजकारण करतो.
हा,
आणि तर आता आपल्या हे जर गरीबाचे शेळ्या गेल्या, तुम्ही त्याचा रिपोर्ट करा, त्याला पैसे मदत करायची. कोणाचे काय जनावर गेल्या, तुम्ही त्याचा पीएम करणार आहे का?
हो, करणार
करणार आहे का? कसं करणार?
पीएम कसं करणार सर?
अरे थांबा यार, कशाचं कशाचं पीएम करणार? एक मिनिट, कशाचं पीएम करणार?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे शेळ्या गेल्या त्याचं पीएम काय करणार?
नाही, वाहून गेले तसं तर डायरेक्ट द्यायला.
अरे मग आता तेच विचारतो मी, कुठे ते आज आपल्याला नियम तर माहित पाहिजे. आपण नोकरी करतो, शासनाचे एवढे पैसे घेतोय, गोरगरीब लोकांना अशा परिस्थितीमध्ये आणि तुम्ही परळीमध्ये येत म्हणजे काय झाले का सगळे मालक? असं नका करू. तर माझ्या गोरगरीब लोकांना पैसे ते माझ्या घरून नाही द्यायचे, तुमच्या घरून नाही द्यायचे, शासनाचा विषय.
देता मला तुम्हाला.
आणि जर तुम्हाला पैसे द्यायचे, आज माझ्याबरोबर एवढे अधिकारी त्या दोन तास झाले, यांना एक शब्द आकडा आकडा बोललो की विचारा. मी का बोलू? रिस्पेक्टली सगळ्याला इज्जत करतो मी. अधिकारीची रिस्पेक्ट करायची सवय आहे आम्हाला, आम्हाला संस्कार आहेत. पण तुम्हाला असे कसे संस्कार आहेत? या लोकांना बघा ना काय वाईट परिस्थिती. तुमच्या घरात पाणी घुसल्यावर तुमचे लेकर बाळ घरात अडकले तर पाणी घुसले, कोणी नाही वाचवलं त्यांना. अरे शासनाची पाच हजार मदत देतात तुम्ही, तुमचं काय नाव आहे?
कुठे उमेश
कुठले म्हणजे गाव बीड जिल्ह्यातलेच काय?
नाही, नांदेड सर.
अरे तुम्ही इथं जिल्हा आमचा हे बघा ना, एवढं काय करणार साहेब?
नाही नाही सर, काल सगळे सगळे फिरून आम्ही केले सरपंच.
अरे पण यांना पाच पाच हजार रुपये द्यायचे त्यांच्यासाठी मी तुमच्या तहसीलदार साहेबाला पण बोललो साहेब, तुम्हाला पण आता सांगतो की यांना तात्काळ द्या.
रिपोर्ट पण केला सर ऑफिसला.
आता तुम्ही सीधा वाटतं तुम्ही कुठं तिकडं कोणत्या जाणीवपूर्वक पोयनारला उशिरा द्यायचंय का?
थांबा थांबा थांबा.
नाही.
तुम्ही हो का, तुमच्या यंत्रणा वेगळ्या आहेत का नाही?